गेल्या 234 वर्षापासून नागपुरात tanha pola मोठ्या उत्साहात सुरू असतो. राजे रघुजी भोसले दुसरे यांच्या काळापासून हा संपूर्ण तान्हा पोळ्याचा उत्सव असतो. सकाळच्या सत्रात मारबतो उत्सव आणि दुपारनंतर बच्चे कंपनी ही तान्हा पोळ्याला निघत असते. खरं तर भारत देश कृषीप्रधान आहे. मोठ्यांना नंदीचं बैलाचं महत्व माहिती आहे, पण त्याचबरोबर लहानग्यांना सुद्धा नंदीचं बैलाचं महत्व माहीत राहायला पाहिजे. शेतकऱ्यांप्रमाणे त्यांनाही सगळं महत्व पाहिजे, माहिती पाहिजे. त्या दृष्टीने हा तान्हा पोळ्याचा उत्सवाला खास करून पूर्व विदर्भात सुरुवात झालेली आहे आणि नागपुरातील असाच एक tanha pola दिघोरी परिसरात आला. आपण बघू शकतो जवळपास 4 ते 5 हजार बालगोपाल या तान्हा पोळ्यामध्ये सहभागी झालेले आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे विविध वेशभूषा घेऊन आणि सामाजिक संदेश ते या माध्यमातून देत असतात. आणि त्यानंतर हे सगळे आपले लहानगे नंदी घेऊन, लाकडी नंदी घेऊन विविध घरांमध्ये जाऊन परिसरात फिरत असतात. एक वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न असतो. हा दिघोरी परिसरातला जो tanha pola आहे तो पिंटू शेळके यांनी, पिंटू झलके यांनी केलेला आहे. काय सांगाल या तान्हा पोळ्यामागचा उद्देश काय आणि कशा पद्धतीने साजरा?
गेल्या 15 ते 20 वर्षापासून हा tanha pola आमचा परंपरागत सुरू आहे आणि दरवर्षी हा tanha pola मोठाच होत चाललेला आहे. अतिशय सुंदर वेशभूषेमध्ये मुलं येत असतात. अतिशय सुंदर नंदी सजावट या परिसरात होत असते आणि यावर्षी सामाजिक संदेश देणारा असा हा विविध उपक्रम घेऊन अनेक विद्यार्थी, अनेक मुलं इथे आलेले आहेत आणि या माध्यमातून समाजामध्ये कुठेतरी हा संदेश पोहोचावा आणि या निमित्तानं बालगोपालांचं एकत्रीकरण व्हावं याकरिता हा सण आपण सर्व मिळून साजरा करत असतो. अतिशय उत्साहात हा सण साजरा होतो आहे आणि प्रचंड प्रतिसाद आमच्या परिसरातील नागरिकांचा आहे. त्याबद्दल मी परिसरातील सर्व नागरिकांचा आभारी आहे.
खरं तर आपण हे बघू शकतो बालाजीचं रूप असो किंवा कालीमाचं रूप असो, तू कोणतं रूप साकारलेलं आणि काय संदेश देशील?
बालाजी.
तर हे खरं तर लहानसे बालगोपाल आहे, पण त्यांचे उद्देश सांगलेले आहे, विविध सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अगदी शेतकऱ्याची वेशभूषा असो किंवा इतर सगळ्या काही गोष्टी असो, त्यांनी अगदी साकारण्याचा प्रयत्न केला. आपण बघू शकतो ही रांग म्हणजे अतिशय लांब लचक आहे. प्रचंड उत्साह सगळ्यांमध्ये आहे, अगदी लहानग्यांपासून मोठ्यांपर्यंत विविध वेशभूषेवर. ताई, तू अगदी कमळावर बसून आली आहे, काय सांगशील, कसं वाटतंय आज तान्हा पोळ्याला?
छान.
काय बनली आहे? तर खरं तर अगदी लहानगे आहे, पण त्यांचा उत्साह अतिशय दांडगा आहे. हा सगळा जो उत्सव असतो तो पूर्व विदर्भात प्रामुख्याने दिसत असतो. आपण बघू शकतो दूरपर्यंत अगदी शिवाजी महाराजांचे परिधान करून सुद्धा दिसलेली आहे आणि मोठासा उत्साह, अगदी चिमुकली आपल्या आईसोबत आलेली आहे आणि सगळ्यांमध्ये प्रचंड असा उत्साह. कोणी डॉक्टरच्या वेशभूषेत आहे की कोणी शेतकऱ्याच्या वेशभूषेत आहे, अशा विविध वेशभूषेमध्ये सगळे बालगोपाल तान्हा पोळ्यात सहभागी झालेले आहेत. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, दिघोरी, nagpur.
Zee 24 Taas.